आज मी तुम्हाला अगदी जुन्या पद्धतीने आई आजी बनवतात ना त्याच पद्धतीचा मेथीचा घोळाणा अगदी दोन मिनिटात कसं तयार करायचा ना आणि त्यासोबत अगदी छान आपण जेवणसुद्धा करू शकतो, एवढा छान हा लागतो. तर चला मग माझ्यासोबत अगदी पटकन असा आपण मेथीचा घोळाणा बघूयात. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा. तर मेथीचा घोळाणा करण्यासाठी इथे माझ्याकडे भरपूर अशी मेथी आहे. मी भरपूर अशी मती मेथी घेऊन याचा घोळाणा तयार करणार आहे. मेथी खाल्ल्याने भरपूर असे फायदे होतात. मेथीने पचन सुधारते, रक्तातील साखर नियंत्रणात राहते, वजन कमी करण्याससुद्धा मदत करते, म्हणजे काय तर हृदयसुद्धा निरोगी राहते. तर मेथीमध्ये लोह, कॅल्शियम, अँटीऑक्सिडंट घटक भरपूर प्रमाणामध्ये असतात ना, त्यामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तरी ॲटलिस्ट मेथी खाणं अगदी फायदेशीर अशी असते. तर आता आपण ही भरपूर अशी मेथी घेतली आहे, त्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि बारीक असं कट करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, झटपट असं मेथीचा घोळाणा बनवायचा आहे. तर त्यासाठी मी ते एक कांदा घेतला आहे, त्याला छान बारीक असं कट करून घेतलं. आता कट करून घेतलेला कांदासुद्धा ह्या मेथीवरती घालायचा. कांद्यानुसार मी एक टोमॅटोसुद्धा घेतला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर दोन तीन टोमॅटो घ्या. तर मी ते एक फक्त एक टोमॅटो घेतलेला आहे आणि तोसुद्धा असंच बारीक कट करून घेतला आणि तोसुद्धा त्यावरती घालणार. आता आपल्याला यावरती मस्त अशी फोडणी घालायची आहे आणि ही फोडणी अगदी साधी सोपी आहे. त्यासाठी मी इथे एका एका पळीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि या पळीमध्येच आपण तेल छान कडकडीत तापलं गेलं की त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं. मोहरी जिरं छान तडतड करायला लागलं ना की त्यामध्ये भरपूर असे शेंगदाणे घालायचे. मला भरपूर प्रमाणामध्ये शेंगदाणे आवडतात. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत असेल ना तर भाजलेला शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायचा किंवा मग थोडेसे जाडसर शेंगदाणे कुटून या फोडणीमध्ये जरी घातले ना तरीही चालतात. पण मला ना इथे भरपूर असे शेंगदाणे आवडतात आणि ते अख्खे खाल्ले ना की मस्त लागतात. तर हे शेंगदाणे आपण या फोडणीमध्ये घालायचे. त्याचबरोबर यामध्ये मी दोन ते तीन हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. मस्त तिखटपणा आणि हिरवी मिरचीचा स्वाद या मेथीला येतो. आता हे छान असं तडतड करायला लागलं, थोडेसे शेंगदाणे परतून झाले ना की मग आपण हे घोळाणा मस्त असा रेडी करून घेणार आहोत. तर ही फोडणी ना आपल्याला आता ह्या मेथीच्या सॅलडवरती घालून घ्यायचे. अगदी झटपट अशी फोडणी होते आणि पटकन तयार होणारा हा घोळाणा आहे आणि जुन्या पद्धतीचा आहे. या पद्धतीचा जर घोळा घोळाणा आपण केला ना, आहा अगदी मस्त लागतो. आणि यासोबत मस्तपैकी चपाती भाकरी अगदी तसं जरी खायचं म्हटलं ना तरी मस्त असं हे सॅलड आहे ज्याने वजन कमी करण्यासाठी अतिशय फायदेशीर असं आहे. तर बघा झटपट तयार झालेली फोडणी आपण यावरती घालून घेणार. आता यावरती आपल्याला मीठ घालायचं आहे, तर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि मस्तपैकी याला आंबटपणा येण्यासाठी मी यावरती अर्ध लिंबू असं मस्त पिळून घेते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं कमी प्रमाणामध्ये पिळा किंवा मग जास्त पिळा, तुमच्यानुसार तुम्हाला इथं लिंबूचा वापर करायचा. जर लिंबू तुम्हाला आवडत नसेल तर यावरती तुम्ही मस्त असं दही जरी घातलं ना तरीही छान लागतं. दही नसेल तर ताक घालून बघा, ते सुद्धा छानच लागतं. तर आता आपला झटपट असा हा घोळाणा तयार झाला आहे. याला छान असं एकत्रित करायचं आणि मस्तपैकी खायचे.
मग कसं वाटली तुम्हाला ही रेसिपी? अगदी जुन्या पद्धतीची आई आजी बनवतात ना, अगदी तसाच हा घोळाणा आहे आणि खायला अगदी मस्त असं लागतो. मी तर यासोबत छान पोटभर जेवणसुद्धा करू शकते. अगदी तसं जरी खायचं म्हटलं ना तरीसुद्धा अगदी छानच लागतो. इतका छान हा घोळण्याची रेसिपी आहे. हिवाळ्यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये मेथीचं सेवन करू शकतो, कारण मेथीमध्ये भरपूर प्रमाणात उष्णता असते. ती हिवाळ्यामध्ये खाल्ली तर शरीरासाठी अगदी फायदेशीर असते. त्यामुळे ॲटलिस्ट हिवाळ्यामध्ये तरी आपण भरपूर प्रमाणामध्ये मेथी खायला पाहिजे, कारण यामध्ये भरपूर असे घटक असतात जे आपल्या शरीरासाठी अगदी फायदेशीर असतात. त्यामुळे तर मग घरामध्ये जर लहान मुलं किंवा मोठी व्यक्ती मेथी खायला कंटाळा करत असतील ना, तर अशा पद्धतीने त्यांनासुद्धा ही मेथीचं सॅलड म्हणा किंवा मेथीचा घोळाणा म्हणा किंवा मेथीची कोशिंबीर म्हणूनसुद्धा तुम्ही हे खायला दिली ना तरीही ते आवडीने खातील, इतकी छान लागते. मग जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.